वडगावशेरी विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या सकाळी तीनशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन होत आहे. ज्या कामांचं भूमिपूजन होत आहे या कामांच्यासाठी अनेकांनी प्रयत्न केलाय, महायुतीतल्या अनेक नेत्यांनी त्यासाठी प्रयत्न केलाय आणि उद्या ज्या सरकारच्या माध्यमातून हे भूमिपूजन होतंय ते सरकार महायुतीचं सरकार आहे. त्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, rashtrawadi काँग्रेस हे एकत्रितरित्या काम करत आहेत. पण उद्याच्या कार्यक्रमामध्ये वडगावशेरीचे आमदार महायुतीचा धर्म पूर्णपणे विसरून गेलेत. ज्या सरकारनं हे मंजूर केलंय त्या सरकारला विसरून गेलेत. या सरकारचे प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा साधा फोटो देखील त्यांनी टाकलेला नाहीये. केवळ स्वतःच्या स्वार्थापायी महायुतीचा धर्म विसरणं हे योग्य नाहीये. महायुतीचा धर्म पाळणं हे महायुतीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म पाळला पाहिजे आणि mahayuti म्हणूनच आपण लोकांच्या समोर गेलं पाहिजे. पण केवळ भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आरपीआयच्या कार्यकर्त्यांनीच वडगाव शेरीमध्ये महायुतीचा धर्म पाळायचा का, असा प्रश्न आता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पडत आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.